नमस्कार, अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. नवरात्री विशेष फराळी रेसिपीला आपण सुरुवात केलेली आहे. येत्या काही दिवसामध्ये नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर नवरात्रीमध्ये वेगवेगळे विविध पदार्थ आपण बनवून खातच असतो. त्यातच आपण आज मस्त असा साबुदाणा वड्याची रेसिपी पाहणार आहोत. परंतु हा जो sabudana vada आहे ना, यासाठी आपल्याला कुठेही साबुदाणा भिजवावा लागणार नाही. तर इन्स्टंट साबुदाणा वड्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर हे साबुदाणे वडे पहा किती खमंग कुरकुरीत झालेले आहे. आणि हा sabudana vada तुम्ही बनवून अगदी स्टोअर करून ठेवू शकता. नवरात्रीचे नऊ दिवस तुम्ही हा sabudana vada केव्हाही तळून खाऊ शकता. इतका छान हा sabudana vada लागतो. एकदाच बनवायचा आहे आणि वाटेल तेव्हा तळून खायचा आहे. बऱ्याच जणांना घाई गडबडीमध्ये साबुदाणा भिजवायला लक्षातच राहत नाही, तर त्यावेळेला तुम्ही असा instant sabudana vada बनवून खाऊ शकता. कारण sabudana vada खायची इच्छा केव्हाही होऊ शकता. हा उपवासालाच नव्हे तर तुम्ही एरवीसुद्धा हा sabudana vada खाऊ शकता. तर किती खमंग, खुसखुशीत आणि पोकळ झालेला आहे तुम्हाला इथे दिसतच असेल. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर sabudana vada जो आहे ना, बऱ्याचदा आपण sabudana vada जेव्हा बनवतो ना, ते उकडलेले बटाटे घेऊन हा sabudana vada बनवतो. परंतु हा जो sabudana vada आहे ना, हा कच्च्या बटाट्यांपासून आज आपण तयार करणार आहोत. तीन मी एक मोठ्या आकाराचा आणि दोन मध्यम आकाराचे असे कच्चे बटाटे घेतलेले आहे, सालं काढून त्यानंतर किसणीने आपल्याला किसून घ्यायचं आहे. वजनी म्हणाल ना तर साधारणतः आपला हा एकशे पंच्याहत्तर ते दोनशे ग्रॅम एवढे हे कच्चे बटाटे आहे. आता हे सगळे बटाटे आपल्याला छान किसून घ्यायचे आहे आणि बटाटा जितका घेणार असू ना, त्याच्या आपल्याला थोडेसे जास्त प्रमाणात इथे साबुदाणा लागणार आहे. तर संपूर्ण बटाटा माझा या ठिकाणी छान किसून झालेला आहे. यातच आपल्याला एक वाटीभर साबुदाणा घालायचा आहे. वजनी म्हणाल तर हा दोनशे ग्रॅम आहे, म्हणजे एकशे पंच्याहत्तर ग्रॅम आपल्याला बटाटा आणि त्याचा थोड्याशा जास्त प्रमाणात म्हणजे दोनशे ग्रॅम आपल्याला कच्चा साबुदाणा घ्यायचा आहे. इथे मी भिजवलेला साबुदाणा वापरलेला नाही, तर कच्चा साबुदाणा वापरलेला आहे. आता हे दोन्हीही जिन्नस छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. स्वच्छ धुतल्यानंतर हा संपूर्ण बटाटा आणि साबुदाणा आपल्याला पाच मिनिटांसाठी चाळणीवरती निथळत ठेवायचा आहे. जोपर्यंत यातलं सफेद पाणी निघून जात नाही तोपर्यंत हा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे गाळणीवर आता ही पाच मिनिटांसाठी आपल्याला निथळत ठेवायचं आहे. sabudana vada बनवण्याची ना ही सगळ्यात सोपी रेसिपी आहे. अगदी आयत्या वेळेला सुद्धा हा sabudana vada तुम्ही बनवून खाऊ शकता. इतका अप्रतिम लागतो, इतका भारी हा sabudana vada लागतो. तर या ठिकाणी पाच मिनिटं झालेले आहे, संपूर्ण पाणी यातलं निथळून गेलेलं आहे. आता हा एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया आणि बाकीचे राहिलेले जिन्नस टाकून घेऊया. आता इथे बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की sabudana vada जो आहे ना, हा कच्च्या बटाट्याचा किंवा कच्च्या साबुदाण्याचा अजिबात चांगला लागत नसेल. जो उकडलेला बटाटा आणि भिजवलेला साबुदाणा वापरून जो sabudana vada बनवतो ना तोच चांगला लागतो, परंतु असं नाही तर एकदा तरी हा कच्च्या बटाट्याचा आणि कच्च्या साबुदाण्याचा जो sabudana vada आहे ना तुम्ही जरूर ट्राय करून पहा. नक्की तुम्ही ह्या साबुदाणा वड्याची फॅन होणार, ही शंभर टक्के खात्री आहे. आता यामध्ये हिरव्या मिरच्या मी टाकलेल्या आहे. हिरवी मिरचीचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवलेलं आहे, कारण यामध्ये मी थोडीशी लाल मिरची पावडरसुद्धा वापरणार आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकून घ्यायचा आहे, कोथिंबीर टाकायची आहे. आता इथे तुम्ही उपवासाला जे जे पदार्थ खात नसाल ना ते तुम्ही इथे पूर्णपणे वगळू शकता. आता अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आता ही साठवणीतली लाल मिरची पावडर नाही तर उपवासासाठी सेपरेट लाल मिरच्या मी सुकवून त्याची पावडर तयार करून ठेवलेली आहे, तीच इथे वापरलेली आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेले आहे. एक अर्धा चमचा साखर घातलेली आहे. जर तुम्हाला इथे साखर आवडत नसेल तर तुम्ही पूर्णपणे स्किप करू शकता. अर्ध्या लिंबाचा रससुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता इथे बरेच जण उपवासाला लिंबूसुद्धा खात नाही किंवा उपवासाला लिंबू चालत नाही असं म्हणतात. काही भागांमध्ये लिंबू खाल्ला जातो, कोथिंबीर खाल्ली जाते, सोबतच आपले जे जिरे असतात ना ते सुद्धा खाल्ले जातात, परंतु काही भागांमध्ये खाल्ले जात नाही. जर तुमच्या भागामध्ये किंवा तुम्हाला जर हे पदार्थ चालत नसेल तर तुम्ही हे पूर्णपणे स्किप करू शकता. आता हे सगळे जिन्नस छान असे हाताने एकजीव करून घ्यायचं आहे, पाणी न टाकताच. यामध्ये आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाही, कारण बटाट्याचा ओलावा ऑलरेडी आहे आणि आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यामुळे थोडाफार पाण्याचा अंशसुद्धा त्यामध्ये आहे. त्यानंतर यामध्ये ना आपल्याला चार चमचे राजगिरा पीठ वापरायचं आहे किंवा तुम्ही वरईचं पीठ वापरू शकता, कारण हे जे पीठ आपण वापरलेलं आहे ना यामुळे पिठाला छान असं बाइंडिंग येणार आहे. त्यासाठी आपल्याला यामध्ये हे पीठ वापरणं गरजेचं आहे. नुसतंच साबुदाणा आणि बटाट्याला बाइंडिंग येत नाही, तर थोडंफार आपल्याला एक तर साबुदाण्याचं पीठ, वरईचं पीठ किंवा साबुदाण्याची पावडर करून यामध्ये मिसळावी लागणार आहे, तेव्हाच वड्यांना छान असं बाइंडिंग येणार आहे. तर हे पहा, पीठ मळून मस्त असे वडे या ठिकाणी मी तयार करून घेतलेले आहे. आता हे आपल्याला डायरेक्ट तळायचे नाही, तर याला आपल्याला स्टीम करावं लागणार आहे, तेव्हाच आपला जो sabudana vada आहे ना जसा रेग्युलरवाला sabudana vada तयार होतो ना तसाच तयार होणार आहे. तर इथे इडली पात्राला ना मी तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे सा छान असा आपल्याला साबुदाणा वड्यांचा शेप देऊन घ्यायचा आहे आणि थोडेसे पातळ करून घ्यायचे आहे. जास्त आपल्याला हे जाड ठेवायचे नाही, होता होईल शक्य होईल तेवढे थोडेसे पातळच आपल्याला हे जे वडे आहे ना हे प्लेटमध्ये जेव्हा टाकतो ना तेव्हा पसरवून घ्यायचं आहे. जसे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे ना तसंच तुम्हाला ही कृती करायची आहे. तर हे पहा, अगदी छान असे पातळ वडे या ठिकाणी मी थापून घेतलेले आहे. संपूर्ण वडे मी ह्या प्लेटमध्ये आता तयार करून घेणार आहे आणि अगदी दहा ते बारा मिनिटांसाठी मोठ्या गॅसवरती आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे. हे वडे बनवून तुम्ही ना अगदी आठ दहा दिवस जरी ठेवले ना तरीही हे छान टिकतात. फक्त आपल्याला हे स्टीम करून एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचे आहे, तेव्हाच हे वडे छान असे टिकतात. तर संपूर्ण प्लेट्समध्ये मी हे वडे थापून घेतलेले आहे. आता इथे पाणीही स्टीमरमध्ये उकळवून घेतलेलं आहे अगोदरच. संपूर्ण प्लेट आता ह्या भांड्यामध्ये ठेवून आणि दहा ते बारा मिनिटांसाठी मोठ्याच गॅसवरती वाफवून घेऊया. दहा ते बारा मिनिटांमध्ये आपले हे जे वडे आहे ना छान असे वाफले जातात. तर चेक करून पाहूया. हे पहा, वरतून रंगही हलकासा चेंज झालेला आहे, वडेसुद्धा शिजल्यासारखे दिसत आहे आणि साबुदाणा थोडा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता हे जे वडे आहे ना पूर्णपणे थंड करून त्यानंतरच डिमोल्ड करायचे, कारण गरम गरम असताना ना कारण साबुदाणा थोडासा चिकट असल्यामुळे हे वडे हाताला चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे पूर्णपणे थंड करून त्यानंतरच हे जे वडे आहे ना आपल्याला डिमोल्ड करायचे आहे. तर हे पहा, अगदी सहजरित्या हे जे वडे आहे ना आरामात निघत आहे. मस्त हे वडे तयार झालेले आहे. अगदी आपला जसा रेग्युलरवाला साबुदाणा वडा लागतो ना तसेच, उलट त्यापेक्षाही भारी हे वडे लागतात. नक्की ट्राय करा. संपूर्ण वडे मी आता काढून घेतलेले आहे आणि आता हे तळून घेऊया. हे वडे तुम्ही हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये भरून ठेवा आणि वाटेल तेव्हा तळून खा. तेलसुद्धा इथे मी मीडियम गरम करून घेतलेलं आहे, गॅसही मध्यम ठेवलेला आहे. मध्यम गॅसवरती छान असे गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत आपल्याला हे वडे तळायचे आहे. वडे तळत असताना काही महत्त्वाच्या टीप, तेलाचं जे टेम्परेचर आहे ते मध्यम असावं, गॅस मोठाही नसावा आणि अगदीच कमीही नसावा. कमी गॅसवरती तळले तर हे साबुदाणे जे वडे आहे ना अगदी जास्त तेल ओढतात आणि मोठ्या गॅसवरती तळले तर हे व्यवस्थित तळले जात नाही, वरतून फक्त रंग चेंज होतो आणि आतमधून ते कच्चे राहतात. त्यासाठी आपल्याला तेलाचं टेम्परेचर अगदी मध्यम ठेवायचं आहे आणि छान असे मध्यमच गॅसवरती आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत तळायचे आहे. वडे तळले गेले की आपोआपच तेलाच्या वर यायला लागतात. तर हे पहा, मस्त असे खमंग आणि कुरकुरीत वडे तळले गेलेले आहे, काढून घेऊया. दुसरीही बॅच आता तळून घेऊया. तर रंगही अगदी छान आलेला आहे, टम्म फुगलेले आहे आणि एकदम क्रिस्पी आणि क्रंची कुरकुरीत दिसत आहे. तर दुसरीही बॅच आता काढून घेऊया आणि बाकीचे जे राहिलेले वडे आहेत ना ते सुद्धा आता सेम पद्धतीने आपण तळून घेऊया. साधारणतः जेवढं आपण साहित्य घेतलेलं होतं ना त्यामध्ये आपले पंधरा ते सोळा वडे आरामात तयार होतात आणि एक दोन ते तीन जणांसाठीचे हे जे वडे आहे ना एवढ्या साहित्यामध्ये तयार होतात. तर मस्त हे वडे तयार झालेले आहे. बाकीचे राहिलेले वडेसुद्धा आता मी सेम पद्धतीने तळून काढणार आहे. अजिबात कुठेही हे वडे जास्त तेलकट होत नाही किंवा जास्त तेल ओढत नाही. मस्त तुम्हाला इथे दिसत असेल खमंग असे कुरकुरीत हे वडे तयार झालेले आहे. रंगही अगदी छान आलेला आहे. थोड्याशा हिरव्या मिरच्यासुद्धा मी तळून घेतलेल्या आहे. आता हा जो वडा आहे ना तुम्हाला मी तोडून दाखवते, त्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल की आतमध्ये हा जो वडा आहे ना किती हलका फुलका आणि पोकळ तयार झालेला आहे. तेलकटसुद्धा झालेला नाही. आतमध्येपर्यंत मस्त असा भुसभुशीत आणि खुसखुशीत हा वडा तयार झालेला आहे. हे पहा, मस्त हा वडा तयार झालेला आहे. कुठेही आपल्याला साबुदाणा भिजवायची गरज नाही, बटाटा उकडायची गरज नाही. इन्स्टंट वडा आहे. मनात येईल तेव्हा हा वडा तुम्ही बनवून खाऊ शकता. आता यासोबत लागणारी मस्त अशी झटपट चटणीसुद्धा पाहून घेऊया. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, पाव वाटी इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओल्या खोबऱ्याच्या ऐवजी सुकं खोबरं वापरलं तरीही चालेल. तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. एक चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर स्किप केली तरी चालेल. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे.
एक चमचा आपल्याला दही टाकायचं आहे किंवा दह्याऐवजी लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. सोबतच अर्धा चमचा साखर घातलेली आहे. साखरही स्किप करायची असेल तर तीसुद्धा इथे स्किप करू शकता. थोडंसं पाणी टाकायचं आणि मस्त अशी चटणी तयार करून घ्यायची आहे. चटणीसुद्धा आपली झटकीपट तयार झालेली आहे. हिला फोडणी वगैरे द्यायची अजिबात गरज नाही. आता ही चटणी तुम्हाला किती घट्ट किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये पाणी ॲडजस्ट करू शकता. चटणी ही आपली तयार झालेली आहे. कुठल्याही उपवासाच्या पदार्थासोबत तुम्ही ही चटणी खाऊ शकता, अप्रतिम लागते. मस्त अशी आपली चटणी आणि sabudana vada या ठिकाणी तयार झालेला आहे. हा sabudana vada तुम्ही नुसताच दह्यासोबत खाऊ शकता किंवा जी चटणी आपण तयार केलेली आहे ना तिच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर येत्या काही दिवसामध्ये नवरात्रीला सुरुवात होणार आहे, तर असे साबुदाणे वडे तुम्ही बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा आणि नवरात्रीच्या दिवसामध्ये नुसतेच तळून खा, मस्त लागतात. तर मग कशी वाटली ही तुम्हाला रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर लाईक तुमच्या मित्रपरिवाराबरोबर तसे नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. तर ही रेसिपी पाहत पाहत तुम्ही जर इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.